आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
सहा तारखेला नांदुरा पोलीस स्टेशन अंतर्गत खुमगाव बुरती येथे अवैध धंद्याबाबत कारवाई करण्यात आली होती. त्या कारवाई करण्याच्या P S I Chandrakant More यांनी मला फोन करून सांगितले की आम्ही खुमगावला कारवाई करण्यासाठी जात आहोत, तुमचे दोन पंच द्या. मी म्हटले की मी अमरावतीला आहे आणि मी दोन पंच देऊ शकत नाही आणि गावामधले अवैध धंदे बंद आहेत, तरी पण तुम्ही कारवाई का करता? कारवाईसाठी तुम्ही खुमगावला जाऊ नका. मी असे सांगितले, तरी पण ते खुमगावला गेले आणि जाऊन तिथं कारवाई केल्यानंतर मला त्या ज्यांच्यावर कारवाई केली त्यांच्या जवळून मला फोन लावतात की आम्ही कारवाई केली, कोणत्याच प्रकारचा माल सापडला नाही. यामुळे याच्यावरून असं वाटते की चंद्रकांत मोरे हे अवैध धंद्यावाल्याचे आणि माझे भांडणं लावायचे कामं करत आहेत आणि दोन्ही जातीमध्ये तो वेगळ्या जातीचा आणि मी वेगळ्या जातीचा आहो, याच्यावरून दोन्ही जातीमध्ये तेढ निर्मा निर्माण करण्याचं काम चंद्रकांत मोरे करत आहे. आणि त्याच्या आणि ते कारवाई केल्याच्या बाद चंद्रकांत मोरे निघून गेले आणि त्या ज्याच्यावर कारवाई केली त्यांनी माझ्या पत्नीच्या समक्ष अश्लील शिवीगाळ केली आणि आमच्या पूर्ण परिवाराला अटकवण्याचे भाष्य केले. आणि मी घरी आल्यानंतर माझ्या पत्नीने मला असे सांगितले आणि त्यानंतर मी आता अमरावतीला ही कारवाई करण्यासाठी निघत जात आहोत.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.